दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजी बहिरवाडे या ठिकाणातील रिपोर्ट. नमस्कार, मी संजय मेंगाळ, लोकशाही अधिकार न्यूजमध्ये स्वागत आहे. लहानुबाई पांडुरंग पथवे यांच्या दसक्रिया विधीनिमित्त सह्याद्री आदिवासी ठाकर समाज संघटनेचे अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष दीपक पथवे यांनी यावेळेस श्रद्धांजली वाहिली. या दसक्रिया विधीनिमित्त उके महाराज यांचे प्रवचन झाले होते.
अतिशय कष्टाळू मुलं आहेत.
धन्यवाद. लोकशाही अधिकार संजय मेंगाळ, संगमनेर.
कुठंतरी आत्ताशी या कुटुंबानं आपल्या पायावर उभं राहण्याचं काम केलं होतं. या दोघाही नवरा बायकोनी अतिशय कष्ट घेऊन व्यवस्थितपणे एक कुटुंबाची जबाब या ठिकाणी पार पाडली होती. या माऊलीचं वय नव्हतं तरी यांना जाण्याची वेळ आली. खर तर त्यांना या माझ्या सह्याद्री आदिवासी ठाकर समाज संघटनेच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि थांबतो. तसेच यानंतरचा कार्यक्रम जो दुखवट्याचा कार्यक्रम आहे.